या आहेत सुरेखा ओव्हाळताई. कळंब उपजिल्हा रुग्णालयात सफाईचं काम करतात. यांना 1 तोळ्याची सोन्याची अंगठी सापडते. प्रामाणिकपणा आणि माणुसकी दाखवत त्यांनी ती 1 लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी ज्यांची आहे त्यांना सुपूर्द करत इतरांनी आदर्श घ्यावा अशी कृती करून दाखवतात. त्याचं झालं असं की परतीच्या वारकऱ्यांसाठी सुरू असलेल्या अन्नदानाच्या कार्यात कळंबमधील चत्रभुज भांडे हे सहभागी झाले होते. या दरम्यान वारकऱ्यांनी जेवण करून झालेली ताट धुत असताना चत्रभुज भांडे यांची बोटातील 1 तोळ्याची सोन्याची अंगठी हरवते. यावेळी सफाई कामगार असलेल्या सुरेखा ओव्हाळ या ताईंना ती अंगठी सापडली.
मी इकडून यायले होते जेवण करून, त्या झाडाखाली मला दिसली अंगठी, मग उचलून बघितली तर सोन्याची दिसली.
त्यांनी कुठलाही लोभ मनात न आणता लगेच आपण काम करत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयातील सिस्टर इन्चार्ज मीरा राऊत व स्टाफ नर्स प्रतिभा अंधारे यांच्याकडे जात याची माहिती दिली. त्यानंतर लगेचच अन्नछत्राच्या ठिकाणी धाव घेत चत्रभुज भांडे यांना त्यांची अंगठी सापडल्याची माहिती दिली व त्यांची 1 तोळे सोन्याची अंगठी त्यांच्याकडे सुपूर्द केली. या प्रसंगी सर्वच उपस्थितांकडून सफाई कामगार असलेल्या सुरेखाताईंचं तोंड भरून कौतुक करण्यात आलं. त्यांना सन्मानाने शाल व बुके देऊन त्यांचा सत्कार केला. नव्हे तर खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रामाणिकतेचा हा सन्मान केला.
त्यांनी खूप चांगलं वाटलं, म्हणजे चांगलं बोलले, म्हणजे ज्याची त्याला भेटली मला बी भारी वाटलं.
त्यांनी त्यांना शॉल दिले,
हा, मग शाल दिली, सत्कार केला, मला चांगलं.
सत्कार केला, त्यांना फुल नाही फुलाची पाकळ्या दिली.
हा.
सिस्टर इन्चार्ज असलेल्या मीरा राऊत व स्टाफ नर्स प्रतिभा अंधारे यांनी सुरेखाताईंच्या कौटुंबिक परिस्थिती व कष्टाविषयी थोडंसं सांगितलं. ते ऐकून मात्र सर्वच भावनिक झाले.
त्याचं काम करतात. फक्त 6,000 रुपये महिना आहे त्यांना. 4 मुली आहेत, मिस्टर नाही, तरी पण त्यांची इमानदारी बघा. त्यांना अंगठी सापडल्या तर पळत आले आमच्याकडं, अंगठी सापडली, अंगठी सापडली. मग आम्ही भाऊजीकडे दिली की ज्याची आहे त्यांना देऊन टाका मग.
ही अंगठी ज्यांची आहे त्यांना मिळाल्याने सुरेखाताईंच्या चेहऱ्यावर समाधान व त्याचा आनंद हा खराच आपल्या कौतुकाच्या कित्येक पटीनं जास्त दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य, समाधान हा त्यांच्या प्रामाणिकतेची साक्ष देत होता. Namaste Dharashiv news, Kalamb.